अमेरिकेत नागरिकत्व मिळालेलं नसलेल्या भारतीयांच्या समस्या येत्या काळात आणखी बिकट होण्याची शक्यता आहे. डोनाल्ड ट्रम्प यांच्या आदेशाला सुप्रीम कोर्टानं स्थगिती न दिल्यानं देशात स्टेटलेस मुलांचा प्रश्न आता निर्माण होणार आहे. H-1B व्हिसाधारकांची मुलं देखील नागरिकत्व हक्कापासून वंचित राहण्याची शक्यता आहे. पाहूया त्याच संदर्भातला हा महत्त्वाचा रिपोर्ट.
अमेरिकेतील नवजात मुलं आता स्टेटलेस. ट्रम्प यांच्या निर्णयानं व्हिसाधारक हादरले. स्थलांतरितांच्या समस्या आणखी बिकट होणार. आपल्या निवडणूक प्रचारापासून स्थलांतरितांविरोधात तलवार उपसलेल्या डोनाल्ड ट्रम्प यांनी राष्ट्राध्यक्ष होताच आपला अजेंडा राबवायला सुरुवात केली. अमेरिकेत आता जन्मसिद्ध नागरिकत्व बहाल करण्याविरोधात ट्रम्प प्रशासनानं आदेश दिले. 160 वर्षापासून लागू असलेल्या घटना दुरुस्तीचा ट्रम्प यांनी आपल्या सोयीनं अर्थ लावला आणि विस्थापितांच्या पायाखालची जमीन सरकली आहे. आता हा आदेश नेमका काय आहे तो समजून घेऊया. अध्यक्षपदाची सूत्र स्वीकारताच पहिल्याच दिवशी ट्रम्प यांनी हा कार्यकारी आदेश काढला. सरसकट जन्मसिद्ध नागरिकत्वाची तरतूद त्यांनी बेकायदेशीर ठरवली आहे. अमेरिकेत तात्पुरत्या व्हिसावर किंवा बेकायदेशीर राहणाऱ्या विस्थापितांच्या नवजात मुलांना अमेरिकेचं नागरिकत्व आता मिळणार नाहीये. 14व्या घटना दुरुस्तीनंतर गेले 160 वर्षापासून अमेरिकेच्या भूमीवर जन्मलेल्यांना अमेरिकेचं नागरिकत्व मिळत होतं. ट्रम्प यांच्या आदेशाविरोधात अनेक राज्यात खटले दाखल झालेत. काही कोर्टांनी देशव्यापी स्थगितीचे आदेशही दिलेत. मात्र सर्वोच्च न्यायालयाने आदेशाच्या घटनात्मकतेवरती कुठलाही निर्णय दिला नाही आणि ट्रम्प यांना दिलासा दिलाय. कोर्टाकडून अंमलबजावणी सुरू करण्यासाठी 30 दिवसांची मुदत देण्यात आली आहे. कोर्टाकडून आदेश आले नाहीत तर महिन्याभरानंतर ट्रम्प यांचे आदेश बहुतेक राज्यात लागू होतील.
ज्या राज्यांनी चॅलेंज केलेलं आहे तिथे हा निर्णय ट्रम्प यांचा जो आदेश आहे तो लागू होणार नाही. पण ज्या राज्यांनी त्याला हे विरोध केलेला आहे किंवा त्याच्या बाजूनी ते राज्य उभे राहिलेली आहेत, त्या राज्य विशेषतः बाजूने उभे राहिलेले आहेत, तिथे प्रश्न उद्भवत नाही. तिथे ट्रम्प यांचा निर्णय लागू शकतो, तिथे निर्णय लागू होऊ शकतो. तर ही सिच्युएशन अतिशय गुंतागुंतीची आहे. तर त्यामुळे आता अशी विचित्र स्थिती निर्माण झालेली आहे की हा जो ट्रम्प यांचा कार्यकारी आदेश आहे तो काही राज्यामध्ये लागू होईल, काही राज्यामध्ये लागू होणार नाही.
22 राज्यांनी ट्रम्प यांच्या आदेशाविरोधात खटले दाखल केलेले आहेत. त्या राज्यात विस्थापितांची मुलं जन्माला आली तर त्यांना अमेरिकेचं नागरिकत्व असेल. तर 28 राज्यांनी ट्रम्प यांच्या निर्णयाला पाठिंबा दिलाय. तिथे जन्माला येणारी मुलं मात्र स्टेटलेस ठरण्याची भीती आहे. कोर्टानं यात सामूहिक खटला दाखल करण्यासाठी परवानगी दिली आहे. आता या स्टेटलेस मुलांचं काय होणार हाही प्रश्नच आहे.
Trump यांच्या आदेशाला विरोध न करणाऱ्या 28 राज्यात ट्रम्प यांचे कार्यकारी आदेश लागू होतील. या राज्यात जन्माला आलेल्या विस्थापितांच्या किंवा तात्पुरत्या व्हिसाधारकांच्या मुलांना अमेरिकेचं नागरिकत्व मिळणार नाही. ही मुलं अमेरिका किंवा त्यांच्या मायदेशाचं नागरिकत्व नसल्याने स्टेटलेस असतील. यातील काही मुलांना त्यांच्या पालकांच्या मायदेशाकडून नागरिकत्व मिळू शकतं. मात्र ज्या देशांमध्ये अशी तरतूद नाही ती मुलं देश नसलेली मुलं राहण्याची शक्यता आहे.
कोर्टामध्ये आव्हान देण्यात आले की हे घटना दुरुस्तीच्या विरोधामध्ये वगैरे, तर त्यामुळे त्याला स्थगिती देण्यात आली. अनेक राज्यांनी स्थगिती दिलेली आहे. एकंदर अमेरिकेमध्ये 50 राज्य आहेत, त्यापैकी 22 राज्यांनी याला राज्याच्या कोर्टामध्ये याला स्थगिती देण्यात आली. त्यामुळे या निर्णयाची अंमलबजावणी काही होऊ शकली नाही.
या निर्णयामुळे अनेक कायदेशीर आणि सामाजिक प्रश्न निर्माण झालेले आहेत, ज्याची उत्तरं मिळणं लगेच शक्य नाही. मात्र अशा स्टेटलेस मुलांना अमेरिकेतून बाहेर काढल्यास त्यांनी कुठल्या देशात आसरा घ्यायचा की जन्मभर देश नसलेला माणूस बनून राहण्याची वेळ त्यांच्यावर येणार, हाच खरा प्रश्न आहे. Bureau report, Pudhari news.